विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आज आहे 9 ऑक्टोबर आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आपल्याला बघायच्या आहेत. ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या नोटबुकमध्ये नोट डाऊन देखील आपण करू शकता. तर daily current affair प्रश्न क्रमांक 1, नवी दिल्ली येथे झालेल्या ISSF junior विश्वचषक 2025मध्ये कोणत्या देशाने पदक तालिकेत अव्वल स्थान पटकावले? तर तो आहे भारत. पुरुषांच्या 25 मीटर पिस्तूल स्पर्धेत मुकेश नेल्लवल्लीने सुवर्णपदक जिंकले आणि महिलांच्या गटात तेजस्वी सिंगने रौप्य पदक जिंकले. भारताने ऑलिम्पिक प्रकारामध्ये 6 सुवर्ण, 8 रौप्य, 5 कांस्य पदके जिंकली आणि ऑलिम्पिक नसलेल्या स्पर्धांमध्ये अतिरिक्त 2 सुवर्ण, 2 रौप्य आणि 3 कांस्य पदक जिंकले आहेत. AIN एकूण दुसऱ्या स्थानावर राहिला, तर इटलीने पदतालिकेत तिसरे स्थान पटकावले. या स्पर्धेत 8 देशातील खेळाडूंनी 7 स्पर्धा दिवसात पदके जिंकले आहेत. आणि लक्षात घ्या, 2025मधील महत्त्वपूर्ण स्पोर्ट्स आणि त्यांचे विजेते यावर आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे. आपण परीक्षा महत्त्वाचे या प्लेलिस्टमध्ये जर गेला, सरळ सेवा परीक्षा महत्त्वाचे, तर त्यामध्ये तो व्हिडिओ दिला आहे, तो आवर्जून बघा, येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला मदत होईल. पुढील प्रश्न, 2025च्या मान्सूननंतरच्या हंगामात अरबी समुद्रात निर्माण झालेल्या पहिल्या चक्रीवादळाचे नाव काय, जे आणखी तीव्र होऊन गुजरात किनाऱ्यावरून द्वारकेकडे सरकण्याची अपेक्षा होती? तर याचं राईट आन्सर आहे चक्रीवादळ शक्ती. पावसाळ्यानंतरच्या हंगामात अरबी समुद्रात निर्माण झालेली पहिली चक्रीवादळ शक्ती गुजरात किनाऱ्यावरून द्वारकेकडे सरकत होते. यानंतर पुढील प्रश्न, पॅसिफिक रीच 2025 या सरावादरम्यान कोणत्या भारतीय नौदलाच्या युनिटने अनेक आंतरराष्ट्रीय पाणबुडी बचाव मोहिमा यशस्वीरित्या पार पाडल्या, ज्यामुळे भारताच्या पाणबुडी बचाव प्रवासात एक महत्त्वाचा टप्पा गाठला गेला? याचा राईट आन्सर आहे पाणबुडी बचाव पथक पूर्व. भारतीय नौदलाच्या पाणबुडी बचाव युनिट पूर्वने सिंगापूर रिपब्लिक नेव्हीद्वारे आयोजित केलेल्या पॅसिफिक रीच 2025 सराव दरम्यान त्यांच्या वाढत्या पाणबुडी बचाव क्षमतांचे प्रदर्शन केले. यानंतर पुढील प्रश्न, ऑक्टोबर 2025मध्ये भारतीय लष्कर संयुक्त राष्ट्रांच्या सैन्य योगदान देणाऱ्या देशांच्या प्रमुखांच्या परिषदेचे आयोजन कुठे करेल? तर हे करणार आहे नवी दिल्ली या ठिकाणी. या परिषदेत शांतता राखण्यात सहकार्य मजबूत करणे, स्वदेशी तंत्रज्ञानाचा वापर करणे आणि संयुक्त राष्ट्रांच्या निर्णय प्रक्रियेत सैन्याचे योगदान देणाऱ्या राष्ट्रांचा आवाज अधिक मजबूत करण्यासाठी वकिली करणे यावर लक्ष केंद्रित केले जाईल. यानंतर पुढील प्रश्न, वन्यजीव सप्ताह 2025च्या शुभारंभासाठी मानेसर येथे नमो वनची पायाभरणी कोणी केली? तर ती केली आहे भूपेंद्र यादव यांनी. या लॉन्च कार्यक्रमात एक पेड माँ के नाम मोहिमेअंतर्गत वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली, ज्यामध्ये शालेय विद्यार्थी आणि स्थानिक भागधारकांना सहभागी करून घेण्यात आले. वन्यजीव सप्ताह 2025 भारतातील वनस्पती आणि प्राण्यांच्या संरक्षणाबद्दल जागरूकता वाढवण्यावर लक्ष केंद्रित करतो. या वर्षाची थीम सेवा पर्व आहे. पुढील प्रश्न, कोणत्या केंद्रीय मंत्र्यांनी हरियाणातील रोहतक येथे साबर डेअरी प्लांटचे उद्घाटन केले आणि गेल्या 11 वर्षात भारताचे दुग्ध क्षेत्रातील 70% वाढीवर प्रकाश टाकला?
तर ते आहेत अमित शहा. गेल्या 11 वर्षात भारतातील दुग्ध व्यवसाय क्षेत्रात 70% वाढ झाल्याचे सांगून जगातील सर्वात वेगाने वाढणारे क्षेत्र म्हणून भारताच्या स्थितीवर शहा यांनी भर दिला. साबर डेअरी प्लांट हा देशातील सर्वात मोठा प्लांट आहे, ज्याची गुंतवणूक 350 कोटी रुपये इतकी आहे. पुढील प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच ऑक्टोबर 2025मध्ये पारंपरिक स्टॅम्प पेपर बॉन्डऐवजी आयात आणि निर्यात व्यवसायांसाठी ई बॉन्ड प्रणाली सुरू केली? तर ती केली आहे महाराष्ट्राने. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या निर्णयाची घोषणा केली, ज्याचा उद्देश व्यापार प्रक्रिया सुलभ करणे आणि व्यावसायिक कामकाजात पारदर्शकता वाढवणे आहे. या उपक्रमामुळे राज्यातील व्यवहार गती मिळेल आणि व्यापार प्रशासनाचे आधुनिकीकरण होईल. पुढील प्रश्न, ऑक्टोबर 2025मध्ये जमीन प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापनावरील 2 दिवसीय राष्ट्रीय परिषद कोठे सुरू झाली? तर ती सुरू झाली गांधीनगर या ठिकाणी. लक्षात घ्या, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी नागरिक केंद्रित दृष्टिकोनासाठी जमिनीच्या नोंदींचे डिजिटलायझेशन आणि स्वदेशी तंत्रज्ञानाचा वापर करण्याच्या महत्त्वावर भर दिला. या परिषदेचे उद्दिष्ट राज्यांना सर्वोत्तम पद्धती आणि नवोपक्रम सामायिक करण्यासाठी एक व्यासपीठ प्रदान करून जमीन प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन मजबूत करणे आहे. तर या पद्धतीने एकूण 8 प्रश्न बघितले. तुमच्यासाठी होमवर्क, युनियन बँक ऑफ इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? ऑप्शन आहेत आशिष पांडे, MV राव, भानुप्रताप शर्मा की दीपक सिंगल. या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा. चुकलं तरी हरकत नाही, प्रयत्न करा. याचं जे राईट आन्सर आहे ते आपण रात्री 10 वाजता यूट्यूब शॉर्टच्या माध्यमातून देणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला भेटेल. Thank you.